आपल्या संपूर्ण बॉडीवर फॅट साचलेलं असतं आणि ते फॅट कमी करण्यासाठी आपण सगळेच वेगवेगळे उपाय करत असतो, पण त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर देखील फॅट जमा झालेलं असतं. चेहऱ्यावरील चरबी म्हणजे Face Fat नेमकं कमी कसं करायचं, यासाठी काय उपाय आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, आहारावर नियंत्रण ठेवा. प्रोसेस्ड फूड आणि साखर कमी करा, म्हणजे जंक फूड, गोड पदार्थ आणि कोल्ड्रिंक्स तुम्हाला टाळायचेत. प्रथिने आणि फायबरयुक्त तुम्ही आहार घ्या, ज्यामध्ये भाजीपाला, फळं, कडधान्य, नट्स यांचा समावेश आहे. मिठाचं प्रमाण कमी ठेवा. शरीरात पाणी धरून ठेवण्याची क्षमता म्हणजे वॉटर रिटेन्शन वाढतं, ज्यामुळे चेहरा सुजलेला दिसू शकतो. व्यायाम आणि कार्डिओ, तर संपूर्ण शरीराचं वजन कमी करणं महत्त्वाचं आहे, कारण शरीराची एकूण चरबी कमी झाली तर चेहऱ्यावरही त्याचा परिणाम दिसून येतो. त्यामुळे कार्डिओ एक्सरसाइज, धावणे, सायकल चालवणे, पोहणे किंवा झुंबासारखे व्यायाम फायदेशीर ठरतात. आता चेहऱ्यासाठी खास व्यायाम, फिश फेस एक्सरसाइज, गाल आत ओढून 30 सेकंद तुम्ही हे करू शकता. त्यानंतर बलून ब्लोईंग एक्सरसाइज, फुगे फुगवण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे गालांचे स्नायू बळकट होतात. जॉ लाईन टोनिंग, तोंड उघडून जास्तीत जास्त वर बघण्याचा प्रयत्न करा. यानंतर पाणी आणि झोप, भरपूर पाणी प्या, शरीरातील विषारी घटक बाहेर याने टाकले जातात आणि त्वचा तजेलदार राहते. योग्य झोप घ्या, म्हणजे कमी झोप घेतल्याने चेहरा फुगलेला दिसतो आणि चरबीही वाढते. तणाव कमी करा, योग आणि ध्यान करा. तणावामुळे कार्टिसोल हार्मोन वाढतात, ज्यामुळे शरीर चरबी साठवतं. मद्यपान आणि सिगरेट देखील टाळा. अल्कोहोल आणि सिगरेट शरीरात पाणी साठवून ठेवतात आणि चेहरा सुजलेला दिसतो. चेहऱ्यावरील फॅट कमी करण्यासाठी तुम्ही संपूर्ण शरीराच्या वजनावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. योग्य आहार, व्यायाम आणि चांगल्या सवयींमुळे काही आठवड्यात तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा.